ओम यूट्यूबाय नमः. ओम इंटरनेटाय नमः. <laughs> नमस्कार भक्तांनो, नमस्कार. आज मी तुम्हाला दाखवणार आहे रील प्रसिद्ध व्हायची सिद्धी. हा मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला तुमची बायको कायमची माहेरी पाठवायची असेल तर ही सिद्धी कामाला येणार आहे मित्रांनो, ती सुद्धा देणार आहे मी. त्याचबरोबर दोस्तांनो, तुम्हाला गर्लफ्रेंड पटवायची सिद्धी देणार आहे मी मित्रांनो. त्यासाठी आधी माझा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे माझा वॉच टाइम काउंट होईल, म्हणजे आशीर्वाद मिळेल मित्रांनो, आशीर्वाद मिळेल. हे काय कमेंट आली रे? नाही नाही बाळा, नाही, ही फिल्टर नाही आहे बाळा, फिल्टर नाही, ही दैवीय झळाळी आहे बाळा, दैवीय झळाळी. सबस्क्राईब कर रे. माफ करा ना मित्रांनो.
बाबा.
नो, यायला हे आलं वाटतं. एक भक्त आलेला आहे. बाळांनो, जरा थंडा घ्या.
बाबा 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 बाबा, नाही सोडणार आता, नाही सोडणार तुम्हाला. लय पळाला तुमच्या नादामध्ये, ती निन्नी डायन लागली गळ्यात.
अरे अरे बापरे, अरे उठ, वासा वासा.
मी नाही सोडणार आता, नाही सोडणार. नाही नाही नाही, उठलं तर तुम्ही पळून जाता, सोडलं की पळून जाता.
नाही नाही नाही, पळणार नाही पळणार. उभा राहा, उभा राहा बालका, उभा राहा. अरे मी बाबा आहे रे, तुझी होणारी गर्लफ्रेंड नाही.
आई बाबा,
मला तुला काय पाहिजे वासाड्या? वस्सा वस्सा वस्सा, तुला काय हवंय वस्सा?
माझा फोन चार्ज होत नाही, बॅटरी चार्ज व्हायची सिद्धी द्या मला.
<laughs> मिळणार मिळणार मिळणार, बॅटरी सिद्ध, बॅटरी चार्ज व्हायची सिद्धी तुला मिळणार. अशी नाही मिळणार, त्यासाठी तुला एक नारळ द्यावा लागणार आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करावं लागणार.
चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करतो ना, मग मिळेल ना मला सिद्धी?
हो हो, मिळणार मिळणार.
आता करतो, आत्ता करतो. तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
dharel tangadi baba चमडी.
लय खरं खरं नाव ठेवलंय तुम्ही, किती चांगले आहेत तुम्ही. थांबा.
नीट सबस्क्राईब
केला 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 केला.
केलं
आता मिळेल ना मला सिद्धी?
सिद्धी असं नाही देणार तुला गुलगुल्या तोंडाच्या बालका. त्यासाठी आधी तुला युट्यूबला लाईव्ह जावं लागणार. हा, आणि लाईव्ह जाऊन म्हणावं लागणार, बाबा महान आहेत, बाबाने मला चमत्कारिक सिद्धी दिली. हे सगळं म्हण आणि तुझ्या व्हिडिओला 1 मिलियन लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब आले पाहिजेत. त्यानंतर तुला ही सिद्धी मी देणार.
बाबा मोजून 4 जण ओळखतात मला.
येतील. माझी कृपा होईल वेड्या तुझ्यावर. हे? जा युट्यूबला लाईव्ह जा. 1 मिलियन सबस्क्राईब चॅनल आले पाहिजेत. टाकली या.
मिळेल ना मला सिद्धी पण?
अरे फुटली या.
ओम अल्गोरिदमाय नमः. देवा, माझ्या बाबाला 1 मिलियन व्ह्यूज येऊ दे, 1 मिलियन सबस्क्रायबर होऊ दे देवा. ओ दादा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे धरेल तंगडी बाबा चमडी. ए बाळा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कर. चॅनलचं नाव आहे धरेल तंगडी बाबा चमडी. करशील ना बाळा? ए तू पण करा सोन्या. दादा दादा दादा, एक काम करा ना, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ना. चॅनलचं नाव आहे धरेल तंगडी बाबा चमडी. जा, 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 जा. भावा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कर ना.
ओके ओके, करतो.
चॅनलचं नाव आहे धरेल तंगडी बाबा चमडी. तू पण लाईक आणि शेअर सबस्क्राईब कर. चॅनलचं नाव आहे धरेल तंगडी बाबा चमडी. गाई माता, हा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कर.
ओम युट्यूबाय नमः. भक्तांनो, आज आपण भक्ताला लाईव्ह सिद्धी देताना दाखवणार आहोत. हा आहे माझा भक्त, गुलगुल्या तोंडाचा भक्त. याला आज मी सिद्धी देणार आहे.
बाबा, मी खरंच सिद्ध होतोय ना?
हो रे बाळा, जरा तोंडावरती हसू आण वेड्या. रील मध्ये एक्सप्रेशन लागतात. छान हसू आहे तुझं. जरा इकडे बघ. मिळाली तुला सिद्धी.